कोगनोळीत संभाजी महाराज जयंती मिरवणूक, शिवकालीन युद्धकलेचा थरार, नागरिक स्तंभ. शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिके व विद्युत रोषणाईचा झगमगाट अशा वातावरणात छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त कोगनोळीत मिरवणूक काढण्यात आली. साऊंड सिस्टीमचा दणका मिरवणुकीत रात्री उशिरापर्यंत सुरू होता. संभाजी महाराज जयंतीनिमित्त साऊंड सिस्टीम, मर्दानी खेळासह छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची मिरवणूक भगवा सर्कल, गायकवाड गल्ली, पूर्णानंद महाराज मठ, बाजारपेठ, मेन रोड, ग्रामदैवत अंबिकादेवी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, चव्हाण गल्ली येथून भगवा सर्कलमध्ये आणून रात्री उशिरा सांगता केली. छत्रपती संभाजी महाराज की जय, जय शिवाजी, जय भवानी, हर हर महादेव अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. फटाक्याची आतिषबाजी, रंगीबेरंगी आकर्षक विद्युत रोषणाई व लेझर यामुळे कोगनोळी परिसर उजाळून निघाला होता. मिरवणुकीचे उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते कुमार भटकर, अजित पाटील, सचिन इंगवले व मान्यवरांच्या हस्ते झाले. अब्दुललाट देवा मर्दानी आखाड्यातील खेळाडूंनी लाठी, पट्टा, फरी गदका, तलवार, लिंबू काढणीची प्रात्यक्षिके सादर केली. उडपी येथील महाकाल सजीव देखावा सादर केला. सकाळी 10 वाजता युवा नेते उत्तम पाटील, प्रकाश गायकवाड, शहाजी चव्हाण, दिलीप पाटील, तात्यासाहेब कागले, प्रवीण पाटील यांच्या हस्ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन झाले. यावेळी सतीश पोवाडे, स्वप्नील कोळी, आदित्य पाटील, अशोक दरी, अक्षय कोळेकर, अथर्व पाटील, प्रणित लोहार, तुषार पाटील, महेंद्र पाटील, प्रवीण इंगवले यांच्यासह प्रभाग क्रमांक 3 मधील युवक, पदाधिकारी उपस्थित होते.
रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.